मंडळी, तुमचा विश्वास बसणार नाही, पण मिक्सरमध्ये कच्चे पोहे आणि गूळ घालून तुम्ही अप्रतिम अशा प्रकारची बर्फी बनवू शकता आणि मस्त आठ ते दहा दिवस ही बर्फी टिकतेसुद्धा आणि बनवायलाही खूप जास्त सोपी आहे. आणि या बर्फीमध्ये आज आपण अजिबात साखर वापरलेली नाही आहे. बिना साखरेची ही गूळ घालून तयार केलेली पोह्याची, कच्च्या पोह्याची बर्फी तुम्ही म्हणू शकता आणि खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे. मुलांनासुद्धा तुम्ही टिफिनमध्ये, डब्यामध्ये किंवा गोड काहीतरी खावंसं वाटत असेल तर ही अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अशी पोह्याची गूळ घालून तयार केलेली जी बर्फी आहे ती तुम्ही नक्कीच बनवू शकता. आता श्रीकृष्ण जन्माष्टमी येत आहे, तर श्रीकृष्णाच्या आवडीचा नैवेद्य म्हणून सुद्धा ही सुदामा बर्फी किंवा पोह्याची बर्फी तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी एक वाटी इथे दूध घालते. दूध नॉर्मल म्हशीचं, गाईचं कुठलंही वापरलं तरी चालेल. एक वाटी दूध छान गरम झालं की त्यामध्ये आपण एक वाटी पोहे घालणार आहोत. तर हे जे पोहे आहेत ते आपण नॉर्मली जे नाश्त्यासाठी पोहे वापरतो ना तेच पोहे आहेत. तर पोहे फक्त दुधामध्ये घालण्यापूर्वी एक ते दोन वेळेस छान स्वच्छ चाळणीने चाळून घ्यायचे. बऱ्याचदा पोह्यामध्ये कच किंवा थोडीशी पावडर झालेली असते, त्यामुळे चाळून घेतलेले पोहे आपण एक वाटी दुधामध्ये इथे एक वाटी पोहे घातलेत. प्रमाण खूप जास्त सोपं आहे. तर गरम दुधामध्ये पोहे घातले की भिजवून घ्यायची गरज पडत नाही किंवा भाजूनही घ्यायची गरज पडत नाही, कच्चेच पोहे आपल्याला इथे वापरायचे आहेत. तर मस्त लो फ्लेमवरती आपल्याला हे जे पोहे आहे एकदम सॉफ्ट किंवा दूध आटेपर्यंत शिजवून घ्यायचे. अगदी दोन मिनिटात होतात. एक झाकण ठेवून मी दोन मिनिटांपर्यंत एक वाफ काढून घेतली आहे. तर आता बघू शकता परत दोन मिनिटांसाठी झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. तर आता बघू शकता पाच मिनिटांनंतर एकदम सॉफ्ट आपले इथे हे पोहे दुधामध्ये शिजलेले आहेत किंवा सगळं दूध जे आहे ते आटलेलं आहे. बघू शकता एकदम सॉफ्ट झालेत ना. तर आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हलकेसे कोमट आहेत पोहे, खूप जास्त गरम नाही आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे पोहे आहेत ते घालून घ्यायचे. खूप जास्त गरम असताना घालू नका, हलकेसे कोमट असतील तर मग घालू शकता. त्यानंतर आपण हे जे पोहे आहे मिक्सरच्या भांड्यात घातलेत. त्यानंतर आपण इथे पाऊण वाटी घेतलेला आहे गूळ. तर गोड तुम्हाला जसं आवडत असेल कमी जास्त त्या प्रमाणात गूळ घालू शकता. तर हा गूळ मी इथे बराच वेळ काढून ठेवल्यामुळे थोडासा चिकट झाला आहे. तर गूळ इथे किसून घ्या किंवा मग छोटे छोटे तुकडे करून घ्या, म्हणजे काय होतं मग मिक्सरमध्ये व्यवस्थितपणे ते छान बारीक होईल आणि अजिबात गुळाचे खडे याच्यामध्ये राहणार नाही. तर मी इथे एक वाटी पोह्यासाठी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल कमी गोड तर अर्धी वाटी घ्या किंवा मग जास्तच गोड आवडत असेल, पण एवढ्यामध्ये काय होतं एकदम परफेक्ट गुळाची आपली बर्फी तयार होते. तर छान मिक्सरला याला मी फिरवून घेतले, बघू शकता एकदम मस्तपैकी पेस्ट तयार झालेली आहे. त्यानंतर गॅसवरती एक नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचा भरून तूप घालायचं आहे. एक चमचा तुपामध्येच आपली ही जी आजची पोह्याची गूळ घालून तयार केलेली बर्फी आहे ती तयार होते. या बर्फीला अजिबात फॅन्सी आयटम्स लागत नाही, जसे की ड्रायफ्रूट्स आहेत किंवा याच्यामध्ये मिल्क पावडर घातलेली नाही आहे, खवा नाही आहे, एकदम घरच्याच साहित्यात तयार होते. तर तूप गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धी वाटी जे डेसिकेटेड कोकोनट असतं ते घेतलेलं आहे. जर हे नारळाचा जो किस आहे, रेडीमेड नारळाचा किस किंवा बुरादासुद्धा याला म्हणतात, तो जर तुमच्याकडे नसेल तर आपली खो सुकी खोबऱ्याची वाटी किसून याच्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घाला, मस्त तयार होते. जर ते नसेल घालायचं तर मग आपला ओला नारळसुद्धा खोवून तुम्ही याच्यामध्ये अर्धी वाटी घालू शकता नारळाचा चव, त्यांनीसुद्धा अप्रतिम चवीची ही मिठाई तयार होते. तर आता आपण दोन मिनिटांसाठी फक्त हा नारळाचा जो किस आहे किंवा डेसिकेटेड कोकोनट आहे मस्तपैकी छान तुपामध्ये परतून घेतला आहे. खूप जास्त रंग बदलू द्यायचा नाही, कारण हे ऑलरेडी थोडंसं भाजलेलं असतं. त्यानंतर आपण जी मिक्सरमध्ये पोहे आणि गुळाची पेस्ट करून घेतली आहे ते मिश्रण याच्यामध्ये घालायचं आहे. बघू शकता एकदम मस्त रंग आला आहे आणि चवीलासुद्धा ही जी बर्फी आहे अप्रतिम होते, आठ ते दहा दिवस टिकतेसुद्धा. आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी आपण ही जी पोह्याची गूळ घालून तयार केलेली बर्फी आहे ती नैवेद्यासाठी म्हणून सुद्धा बनवू शकतो, कारण श्रीकृष्णाला पोहे किती जास्त प्रिय होते आपल्याला माहीतच आहे. सुदामाची आणि श्रीकृष्णाची गोष्ट सगळ्यांनाच माहिती आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीला श्रीकृष्णाची प्रिय अशी ही पोह्याची गूळ घालून तयार केलेली बर्फी तुम्ही नक्की बनवा, खूप जास्त छान होते आणि बनवायलासुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा ते बारा मिनिटात आणि घरच्याच साहित्यात तयार होते. तर पोहे आणि गुळाचं मिश्रण घातल्यानंतर बघू शकता आपण याला चार ते पाच मिनिटांपर्यंत छान मस्तपैकी मंद गॅसवरती शिजवून घेतलं आहे. थोडंसं मिश्रण घट्ट व्हायला लागलं की आपण याच्यामध्ये अगदी किंचित चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि पाव चमचा याच्यामध्ये वेलची जायफळाची पूडसुद्धा घातलेली आहे. तर गूळ असल्यामुळे याच्यामध्ये जायफळ आणि वेलची नक्की घाला, मस्त गूळ आणि जायफळाचं कॉम्बिनेशन खूप जास्त छान लागतं, मस्त फ्लेवरची ही बर्फी तयार होते. त्यानंतर बघू शकता हे जे मिश्रण आहे बर्फीचं कढई सोडू लागलेलं आहे, मस्तपैकी छान एक एकसंध असा गोळा तयार झाला आहे. कढईला चिकटत नाहीये, याचा अर्थ आपलं जे मिश्रण आहे बर्फीसाठी किंवा सेट होण्यासाठी तयार झालेलं आहे. आणि हे चेक करण्यासाठी सुद्धा तुम्ही अजून एक टेस्ट करू शकता. काय करायचं, याच्यामधली छोटीशी गोळी घ्यायची, हातावरती एक छोटासा बॉल किंवा गोळी करून बघायची, हाताला न चिकटता त्याचा बॉल किंवा गोळी तयार झाली की समजायचं आपलं बर्फीचं मिश्रण सेट होण्यासाठी तयार आहे. आणि दुसरी एक टिप म्हणजे कढई असं सोडू लागतं आणि कढईला चिकटतसुद्धा नाही. तर बघू शकता आता आपलं हे बर्फीसाठीचं मिश्रण तयार आहे. गॅसची फ्लेम बंद करूया आणि तोपर्यंत आपण एक मिनिटभरात काय करायचं आहे, इथे आपल्याला एक प्लेट जी आहे ती तूप लावून थोडीशी ग्रीस करून तयार ठेवायची, म्हणजे सगळं जे मिश्रण आहे याच्यामध्ये आपण थापून वड्या पाडू शकतो. तर इथे मी एका प्लेटला थोडंसं तुपाचा हात लावून घेतलेला आहे. ही पूर्वतयारी तुम्ही आधीही करू शकता किंवा मग आपलं मिश्रण तयार झाल्यानंतरही केलं तरी काही हरकत नाही. ही बर्फी लगेचच पाच मिनिटातच सेट होते, आळून येते असंही काही नाही आहे. तर आपण सगळं जे बर्फीचं मिश्रण आहे ते तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी आता याला आपण एकसारखं असं या प्लेटमध्ये थापून घेऊया. तर कमीत कमी वेळेमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीला किंवा असंही काहीतरी गोड खावंसं वाटत असेल, नैवेद्यासाठी काहीतरी प्रसाद बनवायचा असेल तर ही जी झटपट आणि घरच्या साहित्यात तयार होणारी बर्फी आहे तुम्ही नक्की बनवून बघा आणि घरात सगळ्यांना आवडेल अशी ही मस्त पौष्टिक हेल्दी साखर न वापरता तयार झालेली बर्फी आपण तयार केली आहे, तर नक्की एकदा बनवून बघा. अशा पद्धतीने आपण सगळं जे मिश्रण आहे बर्फीचं ताटामध्ये सेट करून घेतलेलं आहे. आता फक्त दहा मिनिटासाठी आपण याला फ्रीजमध्ये ठेवूया. जर तुमच्याकडे वेळ असेल तर बाहेरही ठेवलं रूम टेम्परेचरला तरीसुद्धा अर्ध्या तासाच्या आत मस्तपैकी बर्फी सेट होते. मी फ्रीजमध्ये दहा मिनिटासाठी ठेवून दिलेली होती. त्यानंतर बघू शकता मस्तपैकी आपण याच्या वड्या अशा पद्धतीने कट करून घेतोय. चाकूच्या साहाय्याने मस्त हलक्या हाताने आपल्याला याला मार्क करून घ्यायचं आहे, कट करून घ्यायचं आहे आणि झटपट अशा पद्धतीची आपली ही गूळ घालून तयार केलेली कच्च्या पोह्याची जी बर्फी आहे ती इथे तयार झालेली आहे. तुम्हाला ज्या कुठल्या आकारात याच्या वड्या आवडत असतील, जशा काजू काजू कतलीचे शेप असतो तसासुद्धा तुम्ही इथे जो डायमंड शेप आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही याला कट करू शकता. आता याच्यावरती डेकोरेशनसाठी किंवा गार्निशिंगसाठी थोडेसे मी काजूचे काप लावतीये. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला लावायचे असतील तर लावा, नाहीतर स्किपही करू शकता. तर कारण बर्फीच्या टेस्टमध्ये तर याने काहीच फरक पडणार नाही आहे, फक्त दिसायला थोडंसं छान दिसावं म्हणून मी इथे काजू लावलेले आहेत. त्यानंतर आपली ही पोह्याची बर्फी इथे तयार झालेली आहे. याची वडी तुम्हाला एक काढून दाखवते. बघू शकता एकदम हलक्या हाताने निघते, अजिबात चिकट किंवा चिवट झालेली नाही आहे. एकदम तोंडात टाकताच विरघळणारी आपली ही हेल्दी पौष्टिक अशी श्रीकृष्णाच्या आवडीची सुदामा बर्फी किंवा गूळ घालून तयार केलेली पोह्याची बर्फी इथे तयार झालेली आहे. तर नक्की येत्या जन्माष्टमीला किंवा असंही तुम्ही ही प्रसाद किंवा नैवेद्य म्हणून सुद्धा आता गौरी गणपती येत आहेत त्यासाठी सुद्धा ही अशा पद्धतीची बर्फी बनवू शकता. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि हो, आजची रेसिपी आजचा व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल मंडळी तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.